नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. आता जवळपास सर्व लोकांना जे आहे तर ते लाभ मिळालेला असावा. ज्या लोकांना लाभ मिळालेला नव्हता अशा लोकांना आज देखील लाभ मिळणे चालू आहे. परंतु पैसे आल्यापासून बऱ्याच लाभार्थ्यांचे फोन आले की सर, आम्हाला 2500 का मिळाले नाही, 2500 मिळण्यासाठी काय करावं लागेल, तसेच उर्वरित लाभार्थ्यांना अनुदान कधी येणार आहे, त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे पुढच्या महिन्याचे अनुदान कधी येणार आहे, अशा सर्व गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे जर आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा असेल तरच तुम्ही व्हिडिओला पहा, अन्यथा तुम्ही इथे सोडून जाऊ शकता. परत अर्धवट माहिती घेऊन कृपया कमेंट करू नये. प्रत्येकाला सांगणं आहे की अर्धवट व्हिडिओ पाहून कृपया कमेंट करू नका, अन्यथा तुम्हाला चॅनलवरून ब्लॉक केले जाईल. ठीक आहे, कारण आम्हाला देखील मेहनत घ्यावी लागते आणि आम्हाला देखील यासाठी परिश्रम करावे लागतात. माहिती कलेक्ट करा, लिस्ट तयार करा, इतरांपर्यंत माहिती पोहोचवा, अशा सर्व गोष्टीकरिता. ठीक आहे, काही दिवसांपासून माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे व्हिडिओ जो आहे तर तो येऊ शकला नाही, परंतु आमची जी टीम आहे तर ती कंटिन्युअसली कार्यरत होती. चला, विषयांतर न करता आपल्या मेन विषयाकडे वळूया. लाभार्थ्यांना काय करणं अपेक्षित आहे, कृपया काळजीपूर्वक ऐका. आता बघा, मार्केटमध्ये कुणीतरी अशी बातमी जी आहे तर ती पसरवलेली आहे की संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजना जिथून चालवल्या जातात, खास करून तालुक्याच्या ठिकाणावरून, तर त्या ठिकाणी जे आहे तर ते संबंधित लाभार्थी दिव्यांग आहे किंवा नाही असा ऑप्शनच डॅशबोर्डवर नाही, अशी माहिती कोणीतरी पसरवलेली आहे. तर अशा अफवांवर विश्वास कृपया ठेवू नका. तुम्ही जर बघितलं तर संजय गांधी निराधार योजना, कुठलीही निराधार जी योजना आहे त्यामध्ये ऑप्शन आहे की संबंधित लाभार्थी हा दिव्यांग आहे का, असल्यास संबंधित लाभार्थ्याचे UDID किंवा दिव्यांगत्व प्रमाणपत्र एंटर करा. ठीक आहे, हे ऑप्शन जे आहे तर ते डॅशबोर्डवरती उपलब्ध आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला का पैसे आलेले नाही? बघा, काही लाभार्थी असे देखील आहेत ज्या लाभार्थ्यांना काहीही न करता माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला प्रूफ सहित दाखवू शकतो, जे प्रूफ दाखवू शकतो त्याचं, की कुठलंही काम न करता जे आहे तर ते त्यांना 2500 रुपये मिळालेले आहे. आणि काही लाभार्थी असे आहेत ज्यांनी तहसीलमध्ये डॉक्युमेंट्स दोनदा तीनदा देऊन देखील त्यांना 2500 रुपये मिळालेले नाही. ठीक आहे, एक केस माझ्याकडे अशी आहे की बघा, अनुदान तुम्हाला कधी मिळालेलं आहे, तर अनुदान तुम्हाला 21 तारखेला जवळजवळ मिळालेलं आहे आपण सांगितल्याप्रमाणे. आणि माझ्याकडे केस अशी आहे की 20 तारखेला डिसॅबिलिटी कार्ड नवीन काढलेला आहे अशा व्यक्तीला देखील 2500 रुपये मिळालेले आहे. छत्रपती संभाजीनगरमधील ही एक केस आहे की 20 तारखेला डिसॅबिलिटी काढला आणि तरी त्यांना 2500 रुपये मिळाले. मग तुम्ही विचार करू शकता. तर बघा, मार्केटमध्ये ज्या फेक बातम्या, ज्या फेक न्यूज चालतात, कृपया त्यांवर विश्वास ठेवू नका. काही लोकं तुमचं जे आहे तर ते मन भटकवण्याचं किंवा काहीतरी वेगवेगळा प्रयत्न करतात, तर अशा लोकांपासून कृपया सावध राहा. खास करून यूट्यूबवर जे व्हिडिओज आहेत त्यामध्ये सांगितलं जातं की संजय गांधीच्या पोर्टलवरती डॅशबोर्ड नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे, असं काहीही नाही. संबंधित लाभार्थी हा संजय गांधीमधील दिव्यांग आहे का असा ऑप्शन जो आहे तर तो उपलब्ध आहे. आणि असा ऑप्शन फक्त संजय गांधीमध्ये नसून इतर सर्व महाराष्ट्रात ज्या ज्या योजना आहेत, ज्या ज्या पब्लिकली योजना आहेत, अशा सर्व योजनांमध्ये फॉर्म भरत असताना एक ऑप्शन असतो की संबंधित लाभार्थी किंवा संबंधित व्यक्ती किंवा तुम्ही दिव्यांग पर्सन विथ डिसॅबिलिटी आहात का. साधा तुम्ही शाळेचा, कॉलेजचा जरी फॉर्म भरत असाल तरी देखील तिथे ऑप्शन असतो. आणि महाराष्ट्र शासनाच्या जवळजवळ 90% ज्या स्कीम्स आहेत तर त्यामध्ये असा ऑप्शन आहे. कृपया त्यामुळे मला यावर प्रश्न विचारू नका की सर ऑप्शन नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे. मार्केटमध्ये ज्या बातम्या पसरवल्या जातात त्यापासून सावध राहा, ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे आपण त्या विषयाला थोडं बाजूला ठेवूया. महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी म्हणून तुम्हाला काय करायचं आहे हे देखील जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आता तारीख निघून गेलेली आहे, पैसे वितरण झालेले आहे, परंतु बऱ्याच कमी लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळालेले आहे. ज्यांना मिळाले त्यांनी आनंदाने मेसेज केलेला आहे, ज्यांना नाही मिळाले त्यांनी जे आहे तर ते थोडंसं त्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की सर आता आम्ही काय केलं पाहिजे नेमकं. तर बघा, तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट्स दिलेले आहे, आता आपण काही छोटी छोटी कारणं बघूया की तुम्हाला 2500 रुपये का मिळाले नाही. तर बघा, तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट्स दिले, ठीक आहे, तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट्स दिले तेव्हा ते डॉक्युमेंट्स त्यांनी फक्त ठेवून घेतलेले असावे. कारण बरेच तालुका लेवलला जे आहेत, कारण तालुक्या गावाच्याच लेवलला या योजना चालतात ना, तर तालुका लेवलला बरेच जे एम्प्लॉई आहेत तर ते काळजीवाहूक नाही आहे, म्हणजे काळजीपूर्वक काम करत नाही. हां, कोणी गेलं, सर मला पैसे काय येत नाही, डॉक्युमेंट्स द्या, दिले डॉक्युमेंट्स, ठेवून घेतले, झालं, अशा पद्धतीचे काम करतात. ठीक आहे, तुम्हाला येऊन जातील असं सांगतात आणि डॉक्युमेंट्स त्यांच्या ज्या डेस्कमध्ये आहे तर त्याच्या कपबोर्डमध्ये ठेवून देतात. परत त्या डॉक्युमेंट्सला कोणीही हात लावत नाही, त्या डॉक्युमेंट्सला कुणीही कधीही हात लावत नाही, त्यांना काही गरज नसते. त्यामुळे तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट्स दिले तेव्हा असं झालेलं आहे 100%. फक्त तुमचे डॉक्युमेंट्स नावाला घेतलेले आहे आणि त्यावरती काही कारवाई करण्यात आलेली नाही, डेस्कमध्ये ठेवून दिलेले आहे.
ठीक आहे. जर एखाद्याने डॉक्युमेंट्स दिले, बऱ्याच ठिकाणी असं देखील आहे की डॉक्युमेंट्स द्या, 200-300 रुपये द्या, त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होईल, नंतर तुम्हाला 2500 रुपये येईल. असे देखील कामं जे आहे तर ते कुठेतरी चाललेले आहे, अशा देखील तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहे. असो, परंतु आता तुमचं काय कर्तव्य काय आहे, तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही ते डॉक्युमेंट्स ज्यांच्याकडे दिले होते त्यांच्याकडे ते डॉक्युमेंट्स आहे का एकदा चौकशी करा. नसल्यास 2-3 रुपये लागेल, 5-10 रुपये झेरॉक्स काढून परत डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे द्या आणि पोर्टलवरती डिटेल्स तुमचे अपडेट करून घेणं गरजेचं आहे. आता यासाठी तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही सरळ जे तहसीलदार आहे, म्हणजे फक्त संजय गांधीचे नाही, जे मुख्य तहसीलदार आहे किंवा काय म्हणतात त्याला OSD आहे, तर त्या OSDला तुम्ही भेटा की अशी अशी समस्या आहे, मी दिव्यांग आहे, बऱ्याचदा डॉक्युमेंट्स देऊन देखील माझे डिटेल्स अद्यापही अपडेट झालेले नाही व मला पैसे आलेले नाही. त्यांना ही बाजू समजावून सांगा की सर जे आहे तर ते आम्ही गरीब आहोत, आम्हाला जरी 1000 रुपये जरी कमी आले तरी ते आमच्या जीवनावर त्याचा परिणाम होतो, आमचं जे दैनंदिन जीवन आहे त्यावरती त्याचा परिणाम होतो, ते त्यांना असं पटवून द्या. ठीक आहे. तुम्ही जाऊन मला पैसे आले नाही किंवा मला पैसे आले नाही असा गोंधळ न करता त्यांना ती बाजू पूर्णपणे समजावून सांगणं अपेक्षित आहे. त्यानंतर OSD किंवा सॉरी माझ्याकडून OSD म्हटलं गेलं, BDO, block division officer किंवा मग तहसीलदार, ठीक आहे, यांच्याकडून तुम्ही एखाद्या व्यक्तीला, ते तुमच्यासोबत तुम्ही दिव्यांग असाल तर एखाद्या व्यक्तीला पाठवतील आणि त्यांच्या मदतीने ते काम तुमचं लवकर होईल. ठीक आहे. आता दुसरं कारण असं आहे, जर तुमचे सर्व डिटेल्स ओके आहे, बघा जे एज्युकेशन घेणारे आहेत, खास करून जे स्टुडंट आहेत आणि ज्यांनी आत्ता आत्ता दिव्यांगत्व प्रमाणपत्र काढलेलं आहे आणि बाकी जे लोकं कधीच कोणती गोष्ट बदलवत नाही, खास करून त्यांचा मोबाईल नंबर किंवा त्यांचा आधार कार्ड, की ते वारंवार ट्रान्झॅक्शन करत राहतात किंवा ते अपडेटेड राहतात, सर्व गोष्टीशी अपडेटेड राहतात आणि ज्या व्यक्तींना थोडंफार नॉलेज आहे त्या गोष्टींचं, तर अशा व्यक्तींना काहीही अडचणी आलेल्या नाही. माझ्याकडे जवळपास महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांचा डेटा आहे, जे लोकं अपडेटेड आहेत, खास करून जे स्टुडंट्स आहेत, तर अशा लोकांना काही अडचणी आलेल्या नाही. त्यामुळे बरीच लोकं काय करतात, फक्त आम्हाला पैसे येतात झालं आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टींकडे काहीही लक्ष देत नाही, नाही हे आमच्या काही कामाचं नाही. पण तो असं करू नका. लाभार्थ्यांनी येणाऱ्या प्रत्येक न्यूज, प्रत्येक अपडेट, जर तुम्ही दिव्यांग असाल तर दिव्यांगांशी रिलेटेड सर्व अपडेट घेत राहा. याचा तुमच्यावर काय परिणाम होऊ शकेल, ही अपडेट आली आहे त्यामध्ये काय बदल झालेला आहे, नवीन काय लागू झालेला आहे, अशा सर्व गोष्टींचा विचार करत राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु बरेच आमचे दिव्यांग बांधव किंवा थोडंफार ज्यांचं एज आहे 40च्या वरती, ती त्या लोकांना कमी एज्युकेशन असल्यामुळे, मी असं म्हणत नाही, परंतु त्यांना एवढी माहिती नसल्यामुळे ते त्याकडे दुर्लक्ष करतात. परंतु तसं करू नका तुम्ही. जरी तुम्हाला समजत नसेल तरी इतरांना विचारा की यामुळे आपल्याला काही परिणाम होणार आहे का, दिव्यांग कॅटेगरीमध्ये काही चेंजेस झाले आहे का, अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही विचारत राहणं गरजेचं आहे. खास करून आता बघा, जे दिव्यांग आपले हा व्हिडिओ पाहत आहे अशा किती दिव्यांगांना स्क्राईब संदर्भात जी अडचण चालू आहे, जे केसेस चालू आहे सुप्रीम कोर्टात, अशा केसेसविषयी किती दिव्यांगांना माहिती आहे जरा कमेंट करून सांगा बघू. तर आपल्यापैकी बरीच लोकं आहेत, 80% लोकांना याविषयी माहीतच नाही, त्यांना फक्त पैसे मिळतात आणि हे ठीक आहे, तुम्हाला पैसे मिळतात त्याशी तुम्हाला जे आहे तर ते महत्त्व आहे, याच्याशी मी सहमत आहे, परंतु इतर देखील माहिती तुम्ही घेणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तींचे मोबाईल नंबर्स 2020च्या आधीपासून आहेत, ज्या व्यक्तींचा आधार कार्ड नंबर अपडेटेड आहे, पॅन कार्ड नंबर अपडेटेड आहे, जे व्यक्ती कधी ना कधी त्यांची जे फेस ऑथेंटिकेशन करत असतात अशा व्यक्तींना जे आहे तर ते 2500 रुपये मिळालेले आहे. परंतु ज्या व्यक्तीने फेस ऑथेंटिकेशन केलेलं नाही, म्हणजे कुठलाही फॉर्म भरलेला नाही आतापर्यंत आणि त्यातून फेस ऑथेंटिकेशन केलेलं नाही, किंवा ते कधीच त्यांच्या ईमेलवरती आधारचा OTP घेत नाही, म्हणजे ते आधारशी संबंधित काही काम करतच नाही, अशा लाभार्थ्यांना या अडचणी खास करून आलेल्या आहेत. तर बरीच माहिती आज आपण पाहिलेली आहे. मला ज्या गोष्टी आढळल्या त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिलं असेल तर निश्चितच तुम्हाला सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात आलेल्या असतील. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण पाहिलेली आहे. त्यामुळे जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. इतर गावातील लोकांपर्यंत, खास करून जे खेडेगावात राहतात अशा लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा तुम्ही माझ्या कुठल्या मताशी सहमत असाल, जर एखादा विषय तुम्हाला यातून काही वेगळं वाटत असेल की नाही सर तुमचं चुकतंय, हे असं नाही असं आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते देखील नक्की कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशीच महत्त्वाची माहिती दिव्यांगांशी संबंधित असेल, संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजनांशी संबंधित महत्त्वाची माहिती प्राप्त करण्यासाठी जे आहे तर ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशीच माहिती नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.